मंडळी, उत्तर प्रदेशात कानपूर शहरातल्या पोलीस दलात अचानक एक थरार निर्माण झाला. युपी एकशे बारा मध्ये तैनात असलेला एक तीस वर्षांचा कॉन्स्टेबल, नाव महेंद्र, तो आपल्या राहत्या घरात गळफास घेतलेला आढळला. ज्या पोलिसांवर लोकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी असते त्याच खात्यातील एका जवानाने अचानक आयुष्यातून एक्झिट घ्यावी हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. काय कारण असेल या आत्महत्येमागचं? कर्ज, कामाचा ताण की आणखीन काही गूढ? पोलीस यंत्रणा या प्रश्नांची उत्तरं शोधत असताना एक चिठ्ठी समोर आली आणि त्या चिठ्ठीत दडलेल्या सत्याने संपूर्ण यंत्रणेचं काळीज चिरून टाकलं. या घटनेबद्दल सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कानपूर पोलिसांच्या युपी एकशे बारा मध्ये महेंद्र तैनात होते. लोकांना मदतीसाठी तत्पर असणारा हा जवान दोन डिसेंबर रोजी कल्याणपूर परिसरातील आपल्या भाड्याच्या घरात एकटाच होता. त्यांची पत्नी कविता आणि दोन मुलं मथुरा येथे माहेरी गेलेली होती. याच एकांत क्षणी त्यांनी स्वतःला संपवलं. सुरुवातीला पोलिसांनाही नेमकं कारण कळत नव्हतं. महेंद्र यांच्या आत्महत्येनंतर त्यांची पत्नी कविता यांचा जबाब पोलिसांनी नोंदवला. त्यांनी जे काही सांगितलं ते ऐकून पोलिसांना वाटलं की चला, आत्महत्येचं कारण मिळालं. कविता यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या पतीने अनेक लोकांकडून लाखोचं कर्ज घेतलेलं होतं. मी जेव्हा कधी पैशांबद्दल विचारायची तेव्हा मात्र ते आत्महत्या करेन अशी धमकी द्यायचे. पोलिसांना वाटलं की कर्जाच्या बोजामुळेच या जवानानं टोकाचं पाऊल उचललं, पण सत्य इतकं साधं नव्हतं. पत्नीच्या जबाबाने घटनेला एक वेगळं वळण दिलं खरं, पण अवघ्या बारा तासात कॉन्स्टेबल महेंद्र यांचा धाकटा भाऊ देवकीनंदन यांनी पोलिसांना एक सुसाईड नोट आणून दिली. महेंद्रनं ट्रंकमध्ये ही चिठ्ठी जपून ठेवली होती आणि या चिठ्ठीने कर्जबाजारीपणाच्या सिद्धांताला पूर्णपणे खोटं ठरवलं. महेंद्रच्या मृत्यूमागचं खरं आणि अत्यंत भावनिक कारण या चिठ्ठीतून उघड झालं. महेंद्र यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये जे लिहिलं होतं ते वाचून कोणाचंही काळीज हेलावून जाईल. त्यांनी आपल्या पत्नीला उद्देशून लिहिलेलं, प्रिये, प्रेमाचे दोन शब्द कधीतरी बोलली असतीस तर काहीतरी कमी पडलं असेल, त्यामुळे मी हे जग सोडून जात आहे. तू लग्न कर, माझा भाऊ आणि वहिनी मुलांची काळजी घेतील, मला माफ कर. हे शब्द वाचून पोलीसही हळहळले. एका जवानाला पैसा, रुतबा सगळं असूनही फक्त प्रेमाच्या दोन शब्दांसाठी जगाचा निरोप घ्यावा लागला. सुसाईड नोट समोर येताच महेंद्रचे धाकटे भाऊ देवकीनंदन यांनी पोलिसांसमोर संपूर्ण सत्य उघड केलं. ते म्हणाले, माझ्या भावाचा जीव कर्जामुळे नाही तर त्याच्या पत्नीशी झालेल्या सततच्या भांडणामुळे आणि सासरच्या लोकांकडून होणाऱ्या त्रासामुळे गेला. देवकीनंदन यांनी सांगितलं की महेंद्र सासरच्या लोकांच्या धमक्यांना खूप कंटाळला होता. देवकीनंदन यांच्या जबाबाने आणि चिठ्ठीतील शब्दांनी पत्नी कविता यांचा कर्जाचा दावा साफ फेटाळला. पतीने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलल्यानंतर कर्ज हे कारण सांगून विषयावर पडदा टाकण्याचा पत्नीचा प्रयत्न होता का, हा प्रश्न उपस्थित झाला. देवकीनंदन म्हणाले, महेंद्रची पत्नी आणि मुलं दहा दिवसांपूर्वीच मथुरा येथे गेली होती आणि महेंद्र स्वतः त्यांना घेऊन आला होता.
असं असतानाही घरात इतकं टोकाचं भांडण का झालं? महेंद्रचा धाकटा भाऊ देवकीनंदन हा मथुरा येथे राहतो. आपल्या लाडक्या भावाच्या आठवणी सांगताना तो पूर्णपणे कोसळला. तो म्हणाला, मी जवळपास महिनाभरापासून महेंद्रशी धड बोलू शकलो नव्हतो. तो माझ्या व्हॉट्सअप मेसेजलाही उत्तर देत नव्हता. दोन डिसेंबर रोजी मी त्याला जवळपास वीस वेळा फोन केले आणि मेसेज पाठवले. माझा भाऊ खूप अस्वस्थ होता, इतका की तो बोलूही शकत नव्हता. देवकीनंदन याचं पुढील बोलणं अधिकच हृदयद्रावक होतं. ते म्हणाले, दोन वाजता मला बातमी मिळाली की माझा भाऊ आता जिवंत नाहीये. देवकीनंदन यांनी पोलिसांना हे देखील सांगितलं की पत्नीशी झालेल्या भांडणामुळे महेंद्रने यापूर्वीही दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तेव्हा मी त्याला वाचवले होते, पण यावेळी मी तीनशे पन्नास किलोमीटर दूर होतो. मी त्याच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. या शब्दांनी देवकीनंदन याच्या मनातील भावना स्पष्ट दिसत होत्या. महेंद्र यांनी ट्रँकमध्ये सापडलेल्या चिठ्ठीत काही अतिरिक्त भावनिक ओळी लिहिल्या होत्या. त्यांनी आपल्या पत्नीला पुन्हा उद्देशून लिहिलं, प्रिय पत्नी, तू मला प्रत्येक परिस्थितीत साथ दिलीस, म्हणून मी तुझ्यासाठी काहीही लिहिणार नाही. हे घर तुझे आणि तुझ्या पालकांचेही घर आहे. तू जिथे असशील तिथे आनंदाने राहा. हे लिहितानाही महेंद्रने आपल्या पत्नीला वाईट म्हटलं नाही. उलट तिच्या भविष्याच्या सुखाची चिंता केली आणि त्यानंतरच्या ओळी तर आणखीनच मन पेटवून टाकणाऱ्या होत्या. त्यांनी पुन्हा त्याच वेदना व्यक्त केल्या. माझ्या प्रिये, तू प्रेमाच्या दोन ओळी म्हणू शकली असतीस. तू तरुण आहेस, लग्न कर. आज मी माझ्या वेळेपूर्वी रजा घेत आहे. आयुष्याच्या या लढाईतून आपण वेळेपूर्वी रजा घेत आहोत, असं सुसाईड नोटमध्ये म्हटलं. महेंद्रने आपल्या वेदना भावाला अनेकदा फोनवर सांगितल्या होत्या. देवकीनंदन म्हणाले, माझा भाऊ मला फोन करून म्हणाला होता, मी सेवेत आहे, मी चांगले कमावतो आणि मी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण करतो, पण तरीही माझी पत्नी माझ्याशी वाईट वागते. मी लगेच भांडायला सुरुवात करते आणि अनेक वेळा कविताने माझ्या भावावर हात उचलला. महेंद्रने मला याबद्दल माहिती दिली, असंही ते म्हणाले. मंडळी, एका पोलीस कॉन्स्टेबलच्या आत्महत्येची ही कहाणी केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूची नाही, तर नात्यांमध्ये हरवलेल्या प्रेमाची आणि कुटुंबातील हिंसाचाराची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.